Hello guys, welcome to my mini blog. तर सर्वांचे आपलं मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि बाकी मजेतच असतील. आणि माझे व्हिडिओ शेअर करता त्याच्याबद्दल thank you बोलतो आणि फॉलो करता त्याच्याबद्दल पण thank you बोलतो आणि शेअर कोणी करत नसेल त्याच्याबद्दल पण thank you बोलतो. आणि मागे बोललो होतो की पलंगचा व्हिडिओ टाकशील असं कुठे घेऊन जाणार आहे, तर मित्रांनो तो टाकता कामा म्हणजे टाकणार येणार नाही मला, कारण की माझी एक्झाम आहे, म्हणजे अशी टेस्ट आहे सराव, तुम्ही बोलता सराव आणि टेस्ट पण असते, तर ती चालू आहे मित्रांनो. तर आज आमचे काहीतरी दोन पेपर बाकी होते, तर माझ्या ताईला फार घाई होती, घेऊन ये घेऊन ये, तर ते घेऊन गेले, तर मला जमणार नाही मित्रांनो. तर आणि त्याच्यामध्ये तर तुम्ही नक्की ऑर्डरही द्या आम्हाला आणि तुम्हाला जास्ती तर नाही पण कमी बजेटमध्ये तरी आम्ही देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो, जसे की आम्हाला पटेल आणि तुम्हाला पण पटेल याची गोष्टीने आम्ही देऊ तुम्हाला. आणि माझा नंबर कॉन्टॅक्टवरती देतो आणि विनाकारण कॉल करू नये, गरज असली तरच कॉल करा, नाहीतर काही जण असे की उगीचच फोन करतो म्हणजे डिस्टर्ब करायला, तर मित्रांनो करू नका, कारण की असंच कामामध्ये असतो आणि जर काम असलं तर आम्हाला तो वेळ कसा तरी काढावा लागेल. तर मित्रांनो नक्की कॉल करा आणि नक्की आमच्या शॉपवरती या. जास्ती काय बनवलेलं नाही बघण्यासारखं, इकडे तिकडे देतात आणि ऑर्डर दिले ते त्याच्याशिवाय आम्ही बनवतो, कारण की पहिला तुम्हाला डिपॉझिट करावा लागेल आणि नंतर तुमचं ऑर्डर बनवायला घेतली जाईल मित्रांनो, अशी तुम्ही माझ्याकडनं विनंती आहे. तर चला तर मग बाय.